हॅलो मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे aniket mhatre YouTube चॅनलवर. ना या ब्लॉगमध्ये आमचा आता चाललो आम्ही फिरायला. काय अजून नक्की माहीत नाही, कारण की काल दुपारी एक वाजता प्लॅन झाला ना, साडेबारा रात्रीचे वाजलं भिवंडीमध्ये आलो. परत बॅग बिग पॅक करता करता दोन अडीच वाजलं. आता झोपलेलो ना, निघल्यावर साडेसहा वाजल्या परफेक्ट. तर निघतो, बघू आता काय आवाज आहे, गाडी गेल्यावर समजेल. भेटा पुढं. आई माऊलीचं दर्शन घेऊन आता निघताव जावाडे. अजूनपर्यंत ठरला नाही काय आवाज आहे, बघू आता पुढं गेल्यावर. कसं वाटतंय आता?
खूप छान वाटते.
जीवन जीव आले का? शंभर किलोमीटर फिरलो तेव्हा जाऊन केबल भेटले. एक झोपले माणूस अक्षय पाटील. फक्त नितेश दाच फ्रेश आहे एकदम.
मम्मी
तुझं तू कितीला झोपले?
तीनला.
मग तो दहा बारा वाजता झोपले.
मग
तू कितीला झोपले?
भाऊ लाव ना ग्रुपवर चॅटिंग ते कर. नितेश भाऊ लाव.
अरे आम्ही तीन वाजेपर्यंत ऐसाच होतो, काही बी भरत.
बाराला तीन वाजे एक दोन ला आलो भिवंडीच्या.
नाश्ता विष्टा केले, जराशी एक गाडी खाली आली, आम्ही त्याला भरत लावले. गाडीत बोलते अडचण नको, परत फुल झाले.
अरे पाच लिटर मध्ये आहे पोचली कशी पण गाडी पाच सात लिटर.
फक्त सात लिटर मध्ये इथपर्यंत पोहोचले. एव्हरेज किती दिले आईचा?
फुल आहे, फुल आहे टाकी. ए, ती बाटली काय?
फुल गेले ते आता पाच लिटरचा केन टाकला त्याने, फुल झाले.
इकडे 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 भिवंडीच्या आठ किलोमीटर मागे.
डेंजर नाही ते आता. लोकेशन साठी आम्ही एक तास भुखजार रेले आहो नाही आलं तर पाऊस जोरदार चालू. अक्षय भाऊ, तुम्ही काय बोलू शकता याविषयी?
काय आता मूड ऑफ झाला आपला.
तेच ना, पाणी तर काय थांबत नाही. बघू आता, एकदम डेंजर वाटते. अजून पुरं गेलं अजून भारी वाटलं. आता काय करू शकत नाही आता. कल्लावर लांबशा आल्या हो, त्याचा उत्तर म्हणजे यो waterfall एक नंबर waterfall. एकदा पोहोचल्यावर डेंजर आहे माग बघा.
कधी त्रास दिले पट्टा लेव जमीन ठेवलेला संपलो.
पाणी पण धो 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 करते ना. पवन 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 कसा वाटत तुला waterfall?
वा वा वा, मध्ये आले हॉटेल.
जाम पाऊस पडताना पण आपण फोटो काढू शकता. <laughs>
जर झोपली.
आता आलो आम्ही केदारनाथ मंदिर, त्यांचा गाव आहे काही माहिती नाही.
होय, पाया पडू ये लांबच्या.
वॉटर गरम पाण्याचा कुंड बघू शकता ना, वाफा बिफा निघतान. ते वर्षात वाफ कवरी मारते, बुरबुऱ्या बघू शकता ना.
हे ना नी. आता गरम करते.
अख्खा सगळे साईडच्या थंडा थंडा पाणी नावरा पाणी पडते तरी पाणी फीड गरम आहे.
बाबा बाबा.
डेंजर आहे ना गरम.
अरे अरे तेलान टाकल्यावर काय हे मग का जमाते द्या.
पवनला टाकलू का?
अरे येऊ, येऊ, येऊ.
हा का?
तो बघा नाल्याने हा बाहेर जात नाही बघा तिकडं.
तो पण पाणी गरम जाते का बाहेर?
बाहेर जात नाही गरम पाणी.
गरम पाणी
हो नाल्याने.
कसा काय या निर्माण कसा काय झाले या?
काय निर्माण झालं काय माहित नाही.
तुमचं एवढं वय झाले तुम्हालाच नसेल माहीत.
पाणीच नाही सुंदर आहे.
अच्छा, तरी पण तुम्हाला माहिती नाही.
बाराही महिने पाणी असते का?
बारा महिने वर्ष बारा महिने.
अरे आईचा जो पाणी आवराच आता वारल म्हणजे
एवढी तेवढीच आहे.
पाणी एवढाच.
एवढं तेवढी पाऊस असो काय असो एवढीच आहे.
जरी इकडे पूर आला ना तरी पाणी आवराच.
वारत नाही पाणी. एक आजोबा भेटलेला तो सांगते का कौरा कनी पाणी पडला तरी या आहे तवराच रे ते.
लागली नाही.
आता क विषय आहे काय माहिती नाही आपल्याला, पण डेंजर ना फिट पाणी गरम आहे, कोणची पाय टाकायची हिंमत नाही. <laughs> का मला बाहुबली म्हणतात याचं उत्तर देताना आवरा पाणी वाहते त्या कुंडान पाणी पण नाही आवरा, तो विषय आहे नक्की. केदारनाथ बाबाचा चमत्कार व्हा काहीतरी. जो शरीरात आवरा पाणी गरम असते याच्यापेक्षा डबल टिबलचा गरम बेकार काम आहे.
कवरा कात्री करेल डायरेक्ट.
काहीतरी केदार बाबाचा चमत्कार आहे
मंदिर पण घे.
मंदिर. शांत असा समुद्र, पण लाटा खवळल्या डायरेक्ट.
रोज बाई चालले आता.
सूरज बुजताना आणि एक सूरज चमकताना. हो, लवकरच समुद्राच्या मध्ये तुम्हाला दाखवतो पार्टीला. आता नाही तर डिसेंबर नाही तर नोव्हेंबर महिन्यात. मस्त असा डेंजर समुद्र. आपल्याला दर्शन करूया होता गणपती बाप्पाचा. उद्या सकाळी दर्शन घेऊ, कारण की आता नॉनव्हेज खाल्ले आम्ही ना पल बदोबदी
पदोपदी.
आम्ही सगळं आया पाण्याखाली थांबल्या आराडी एकटा तिकडे फिरतो.
आई गौरी निघलो.
आता चाललो गणपती बाप्पाचं दर्शन घेऊ आडी. बघू आता गौरी गर्दी आहे ना गौरी नाही. दर्शन जाम भारी झाला, फक्त एकच गोष्ट रेली, फोटो. पाऊस फिट जोरान आले, फोटो बिटो रेला तसाच. नशीब दर्शन तरी झाला. आता बाहेर जाता आता वाटते भिजलो नाही. इथल्या डायरेक्ट प्लॅन आहे, नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघा का पुढचा प्लॅन कुठं आहे. हा दर्शन जाम भारी झाला, कारण की आताच अंगारकी चतुर्थी होऊन गेली, त्याच्यामुळे गर्दी जामच कमी आहे ना. दुःख फक्त एकच गोष्टीचं आहे ते का फोटो नाही काढू शकत. पाया पिया जाम भारी भेटला पडायला. जाम पाऊस जोरात आले. आता इथल्या गावाचा पण आहे, त्या गावाचा अजून प्लॅन नाही ठरला. बघू महाबळेश्वर नाही तर डायरेक्ट गोवा, अजून काय नक्की नाही. त्या जाऊ द्या, ब्लॉगमध्ये बघा तुम्ही, बीजे ब्लॉगमध्ये बघा. अर्धा तास थांबलो फोटो काढा आडी, शेवटी शेवटी थांबले पाऊस जरा. आता फोटो बिटो जरा काढताव ना इथले, आता निघताव. समुद्र पण एकदम डेंजर वाटते, दाखवतो तुम्हाला. त्यांच्या घ्या जावाचा आपल्याला.
गोवा गोवा.
कोणाला काजू बिजू पाहिजे असतील तर मेसेज नका करू, दारू पाहिजे असेल तर नक्कीच करा.
नक्की मेसेज करा. त्यांची पाहिजे
काजू बिजू काही भेटणार नाही.
कुठली लागेल ते पण सांगा.
हा मोठी बारीक काय सगळा सांगा, दारू भेटल
ही व्हिडिओ ही व्हिडिओ आजच पोस्ट होणार आहे, तर कमेंटमध्ये नक्की सांगा.
आजच.
आता आम्ही गोव्याला चाललोय. आज दोन दिवसात दोन तीन दिवस इकडेच आहे. कुठली लागेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
हा लाज वाटत असेल तर पर्सनल मेसेज पण करू शकता, असा काही विषय नाही. दारूसाठी कोणाला नाही नाही ला वेल नसते, पण वेलेला चहा पाहिजे.
चहा घ्या भाऊ.
धन्यवाद भाऊ. हा ब्लॉग आपण इथे एंड करू. ब्लॉग आला असेल तर
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकन दाबा.
अजून काहीतरी पाहून विसरले आपण. बेल आयकॉनचे पहिला पण एक काहीतरी असं सांग लवकर त्यांना. त्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
फोन आता बोलून मोकला आहे ना.
कोण बोल
तेवढे.
तू डायरेक्ट.
समाप्ती सांगतील तुला मला येणी.
चला बाय बाय, नेक्स्ट ब्लॉग मध्ये भेटू.